गाजरचा हलवा तर सर्वांनी खाल्लाच असणार, पण गाजरापासून बनणारी रसमलाई तर आज पहिल्यांदाच तुम्ही पाहत असणार. अतिशय मऊसूत मार्केटमध्ये जशी आपण रसमलाई खातो त्यापेक्षाही अतिशय टेस्टी ही बनवून घरी तयार होते. मऊसूत अशी रसमलाई तोंडात घातल्या घातल्या अशी विरघळते. अप्रतिम याचा टेस्ट येतो. त्यामुळं सणावारासाठी अतिशय मस्त हा पर्याय मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि तुम्ही बघू शकतात दोनच गाजरांमध्ये मी किती सारी रसमलाई बनवून तयार केली आहे. दोन गाजराच्या क्वांटिटीमध्ये 50 ते 60 रसमलाईचे गोळे तयार होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मोठे गाजर घेतले होते, त्याचे असे छोटे छोटे पीसेस करून वरचं जे साल असतं ते मी काढून घेतलं आणि स्वच्छ धुवून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याला कापून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला पूर्णपणे बारीक करायचं आहे, याची स्मूथ पेस्ट बनवायची आहे. त्यामुळं सर्वात आधी खापा करून याला व्यवस्थितपणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. अर्धा कप आपण याच्यामध्ये दूध घालूया. गाजर जे आहे ना ते थंडीतले गाजर घ्यायचे, उन्हाळी गाजर घ्यायचे नाहीत. तर आता दूध घातल्यानंतर याला आपण मिक्सरमध्ये छान असं स्मूथ पेस्ट बनवून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीमध्ये आपल्याला मिक्सरमधून याला दळायचं आहे. दूध जर तुम्हाला अजून हवं असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये ॲड केलं तरी पण चालेल. आता एका प्लेटमध्ये मी 3 चमचे हा जो गर आहे तो थोडा साईडला घेते. याचं आपण काय करणार आहोत ते पुढं जाऊन मी तुम्हाला सांगणारच आहे. एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं. त्यामध्ये मिक्सरमध्ये जे आपण गाजर बारीक केले होते ते ह्यावेळेस आपण याला घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम अतिशय मीडियम ठेवायची आणि बारीक गॅसवरती छान असं तुपामध्ये त्याला फ्राय करून घ्यायचं. साधारण मिनिटभर याला फ्राय करायचं. तुपामध्ये फ्राय केल्यामुळे याचा कलर अजून गडद होतो, डार्क होतो, तुम्ही बघू शकतात. आता आपण याच्यामध्ये अर्धा कप आणखीन दूध घालूया. दुधाला छान उकळी आली की आपण त्याच्यामध्ये रवा घालणार आहोत. तर इथे रवा तुम्ही कोणताही वापरू शकतात, पण जास्त बारीक रवा वापरायचा नाही, नाहीतर काय होतं ना, रवा घातल्यानंतर गुठळ्या तयार होतात. त्यामुळं असा जाडसर रवा घ्यायचा आणि जाड रवा घेतल्यामुळं काय होतं, रसमलाई अशी मस्त जाडसर अशी दरदरीत रव्यासारखी दिसते. आता बघा, अर्धा कप रवा घेतला आपण जाडसर आणि तो पण याच्यामध्ये घालून घेतला आणि लगेचच आपल्याला गॅसचा जो फ्लेम आहे तो अतिशय कमी करायचा आणि याला कंटिन्यू असं हलवत राहायचं. जाड रवा घातल्यामुळं बिलकुल पण याच्यामध्ये गुठळ्या होत नाही, सहजरित्या तो या मिश्रणामध्ये मिक्स होतो. तर हे बघा, मिश्रण जे आहे ते थोडं थोडं घट्ट व्हायला तयार झालं आहे. झाकण ठेवून साधारण आपण 1 मिनिटं याला वाफून घेऊया. वाफून घेतल्याने पटकन हे शिजून तयार होतं. तर हे बघा, मिनिटभर मी याला छान वाफून घेतलं आणि परत याला मिक्स करून घेते. आता हे जे बॅटर आहे ना, म्हणजे मिश्रण आहे ना, परफेक्ट तयार झालं आहे. जसं आपण शिरा बनवतो ना, तर शिऱ्यासारखं कन्सिस्टन्सी याची आली पाहिजे, अशी दाटसर. बघा, हे बिलकुल पण खाली चिटकत नाही, तर समजून घ्यायचं की परफेक्ट हे मिश्रण बनून तयार झालं आहे. एका भांड्यामध्ये थंड होत ठेवलं आहे, तोपर्यंत आपण रसमलाईचं दूध बनवून घेऊया. तर सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं कढईमध्ये आणि मगच त्याच्यामध्ये दूध घालायचं. डायरेक्ट दूध घालायचं नाही, नाहीतर ते जळायसारखा वास येतो. तर इथे आपल्याला फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. जर घरी फुल क्रीम दूध नसेल तर आपण रेग्युलर दूध जे घेतो तेच दूध घ्यायचं आणि त्याच्यासोबत जी वरची साय असते ना ती पण घ्यायची. तर इथे प्रमाणामध्ये जर बघितलं तर 3 कप दूध घेतलं आहे. 3 कप दुधासाठी इथे मी 1 कप साखर घातली आहे.
साखर घातल्यानंतर आपल्याला वेलची घ्यायची आहे. तर 3 वेलच्या मी अशा कुटून घेतल्या आणि त्या अशा पूर्ण सगटच त्याच्यामध्ये घालून घेतल्या. बदामाचे काप घेतले, असे लांबसर असे मस्त काप करायचे आणि ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचे. पिस्ता घेतले आहे, पिस्ता पण लांबसर कापायचे आणि ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता जे आपण मिश्रण सुरुवातीला काढून ठेवलं होतं ना 3 चमचे, ते देखील याच्यामध्ये घालून घ्यायचं. असं केल्याने काय होतं, जी रसमलाई आहे ना त्याच्यामध्ये आपण कोणताच आर्टिफिशियल फ्लेवर वापरणार नाही आहोत, कलर पण वापरणार नाही आहोत. तर कलरसाठी आपण याच्यामध्ये हे गाजराचं मिश्रण घातलेलं आहे. त्यामुळं लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही सुरुवातीला गाजर मिक्सरमध्ये बारीक करणार ना त्याच वेळेस तुम्ही 2 ते 3 चमचे थोडंसं साईडला ठेवायचं. आता गाजराचं मिश्रण घातल्यानंतर याला बारीक गॅसवरती छान उकळी येईपर्यंत ठेवूया साईडला. आणि जे मिश्रण थंड होत ठेवलं होतं ते परफेक्ट आता मस्त थंड झालं आहे. तर याचा गोळा तयार करून घेऊया. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे पटापट गोळा तयार होतो. तर इथे आता आपल्याला रसमलाई बनवायची आहे. तर मी थोडंसं तूप हाताला लावलं आणि छोटे-छोटे असे मस्त बॉल तयार करायचे. गुलाबजामपेक्षा छोटे बॉल तयार करायचे, कारण की रसमलाईचा शेप जो असतो ना तो छोटा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बॉल्स तयार करायचे. रवा घातल्यामुळे अतिशय मस्त बाइंडिंग याला येते आणि बिलकुल पण दुधामध्ये घातल्यानंतर ते तुटत नाही किंवा फुटतसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला बॉल्स बनवायचे. तर जितके बॉल्स होतील तितके आपण बनवून घेऊया. तर इथे 50 ते 60 बॉल तयार झालेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीमध्ये एवढ्या साईजचे बॉल आपल्याला बनवायचे आहेत. आता दूध जे आहे ना ते एका साईडला आपण गरम होत ठेवलं होतं, मस्त उकळलं आहे, तोपर्यंत आपण याला वाफवून पण घेऊया. तर एका स्टीमरमध्ये मी थोडंसं तूप लावलं आणि तूप लावल्यानंतर त्याला छान असं पसरून घेतलं. असं केल्याने काय होईल, हे बॉल जे आहेत ना ते बिलकुल पण खाली चिटकणार नाही. तर एक एक करून आपण सर्व बॉल्स या भांड्यामध्ये घालून घेऊयात. तर हे बघा, सर्व आपण याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. तर साधारण फक्त 5 मिनिटं आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. तर दूध पण तुम्ही बघू शकता छान असं उकळलं आहे आणि थोडंसं दाटसर झालेलं आहे. जे रसमलाईचं दूध असतं ना ते थोडं दाटसर असतं, त्यामुळं साधारण 15 मिनिटं आपल्याला याला बारीक गॅसवरती छान असं उकळून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये 1 ग्लास पाणी घातलं, त्याच्यावरती असा स्टँड ठेवायचा आणि स्टँड ठेवल्यानंतर त्याच्यावरती हे रसमलाईचं पात्र ठेवायचं आणि याला झाकून ठेवायचं आणि झाकून ठेवून साधारण 5 मिनिटंच फक्त आपण याला वाफवणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण कढई घेतली, पाणी घातलं, स्टँड ठेवला आणि याच्यावरती असं झाकण ठेवून 5 मिनिटं याला छान असं स्टीम करून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत आणि बॉल्स पण मस्त मऊसूद झालेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात मस्त असे सॉफ्ट झाले आहेत. तर बघा, इथे आपली रसमलाई जी आहे ती पण छान अशी दाटसर झालेली आहे, क्वांटिटीमध्ये कमी झालेली आहे. तर ह्यावेळेस हे बॉल्स याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. बॉल्स घातल्यानंतर आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं याच्यावरती झाकण ठेवून याला छान असं मस्त वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल ना, दूध जे आहे ना ते उकळल्यानंतर बॉल्समध्ये जाईल आणि पूर्ण रसमलाईच्या दुधाचा फ्लेवर बॉल्समध्ये येईल. तर झाकण ठेवून साधारण 3 मिनिटं आपल्याला याला मीडियम फ्लेमवरती छान असं उकळून घ्यायचं. तर 3 मिनिटं झालेली आहेत. आपण काय करूया, आता झाकण काढून घेऊया.
झाकण काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकता जी रसमलाईचे बॉल्स आहेत ते फुगले आहेत, पहिल्यापेक्षा थोडेसे आकार त्याचे वाढले आहेत. तर बघा थंड करून घेतलं आहे पूर्णपणे, तर 10-15 मिनटं थोडं साईडला ठेवून दिलं. छान असं दूध त्याच्यामध्ये मुरलं आहे आणि रसमलाई आपली मस्त बनून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकतात वरून केशर घातलं आहे. केशर घातल्यामुळं छानच अतिशय फ्लेवर याला येतो आणि तुम्ही बघू शकतात खूपच कमी साहित्यांमध्ये मस्त आपण गाजरची मिठाई आज बनवून तयार केली आहे. गाजरचा हलवा तर सर्वच खातात, पण अशी मिठाई तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्ही बघू शकतात किती मऊसूत ही बनवून तयार झालेली आहे. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या मिठाया नक्की तुम्ही घरी बनवून पहा. तर आशा करते मैत्रिणींनो रेसिपी आवडली असणार, तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत रेसिपी नक्की ट्राय करा आणि महत्त्वाचं म्हणजे मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्ही बनवलेली रसमलाई कशी तयार झाली. तर चला नमस्कार, भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.